तर ती म्हणजे जातीची निवड. शेतकरी मित्रांनो, जी तुम्ही स्क्रीनवरती जात पाहताय ॲडव्हान्टा सीड्स कंपनीचे आपल्याला पाचशे सदोतीस ह्या वाणाला माझी जास्तीत जास्त पसंती आहे. का शेतकरी मित्रांनो, हे जे वाण आहे तर हे नवीन संकरित वाण आहे मित्रांनो. हायब्रिड बियाणं आपल्याला ॲडव्हान्टा सीड्सनं तिथं दिलेलं पाहायला मिळतंय. आणि एकंदरीत या वाणाची जर तुम्ही लागवड पेरणी जर केली तर आपण म्हणजे उशिरा सुद्धा या वाणाची लागवड करू शकतो. म्हणजे तुम्ही डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा जे काही ॲडव्हान्टाचं पाचशे सदोतीस या नंबरचं जे वाण आहे ज्वारीचं तर त्याची निवड करू शकतो. का शेतकरी मित्रांनो, जे काही आपल्या चारकोल रॉट म्हणा किंवा शेतकरी मित्रांनो जी शूट फ्लाय असते तर तिला रोगप्रतिकारक शक्ती आपल्याला यांनी दाखवलेली चांगली पाहायला मिळते. जे दाण्याचा आकार असणार आहे शेतकरी मित्रांनो तर तो जाड व टपोरे दाणे असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, या आजच्या कार्यक्रमामध्ये मी जे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं जी हायब्रिड बियाणं आहे तर मी फक्त एकच हायब्रिड बियाणं तुम्हाला इथं सजेस्ट सजेस्ट करतो.